दिव्यांग Indian Chambers of Commerce and इंडस्ट्रीजच्या वतीने दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाकांक्षी 64 कला आणि उद्योजकता कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. दिव्यांगांना स्वावलंबी बनवणे, त्यांची कौशल्ये विकसित करून रोजगार आणि स्वउद्योगाच्या संधी उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमाचं उद्घाटन डिकाईचे संस्थापक अध्यक्ष ध्यानगुरू रघुनाथ येमूल गुरुजी यांच्या हस्ते झाले. यावेळी मार्गदर्शन करताना गुरुजी म्हणाले की, प्रत्येक दिव्यांग व्यक्तीमध्ये एखादी खास कला दडलेली असते. त्या कौशल्यांचा उपयोग अर्थार्जनासाठी व्हावा यासाठी डिकाईतर्फे ऑनलाईन प्रशिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व दिव्यांग बांधवांनी या संधीचा लाभ घ्यावा. यावेळी डिकाईचे कार्यकारी संचालक नितीन कुलकर्णी, सचिव शेखर यादव, समाजसेवक गणेश कल्याणकर, ओम ग्रामीण इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर शिवराम चव्हाण तसेच प्राध्यापिका डॉक्टर शोभा कारेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
तो ग्रामण्य इन्स्टिट्यूट जे चव्हाण सर आणि डॉक्टर शोभा काळेकर मॅडम चालवतात, आजच्या काळामध्ये अशा समाजसेवा करणारे लोक आपले घरदार सोडून किंवा इतक्या तनमनाने जे काम करतात, असे फार कमी लोक या जगात आहेत. त्यामध्ये दोघं आहेत. त्यामुळे मला त्यांचं काम जेव्हा नितीन सरांनी त्यांच्याबद्दल सांगितलं की गेले गेले 10-12 वर्षापासून ते अतिशय चांगल्या आणि मनापासून काम करतात, तर डिकाईने व नितीन सरांच्या गायडन्सने आम्ही त्यांच्यावर आज जॉईंट व्हेंचर त्यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांग लोक व त्याचबरोबर गरीब व गरजू लोक जे असतील त्यांना 64 कला व रोजगारासाठी उपलब्ध असतील अशा विविध क्षेत्रामधील लोकांना रोज वेगवेगळे प्रशिक्षण कौशल्य ऑनलाईन किंवा मोफत ऑनलाईन व प्रत्यक्ष इथं इन्स्टिट्यूटमध्ये येऊन त्यांना शिकण्याचा लाभ मिळावा, त्यांना स्किल डेव्हलपमेंट व्हावा, त्यांचं कौशल्यामध्ये विकास व्हावा, जेणेकरून दिव्यांग सक्षम, आत्मनिर्भर व सशक्त होतील असं माझी जी कल्पना होती त्यात नितीन सरांचा फार मोठा सहभाग आहे. आमचे शेखर शेख आहेत, गणेश कल्याणकरजी आहेत आणि चव्हाण सरांनी, डॉक्टर मॅडमनी त्याला आम्हाला सपोर्ट केलं. पण जो नवीन कल्पना आहे त्यासाठी त्यांनी तयारी करून दाखवली आणि आज दिव्यांग दिनानिमित्त हा प्रकल्प सुरू करून आज गरीब सगळ्या महाराष्ट्राच्या सर्व दिव्यांग महिला असो, मुलं असतील, जेंट्स असतील, त्यांना त्यांच्या यथाशक्तीने कुठलेही 64 कला, त्यांना कुठलेही 64 कला शिकायचं असेल किंवा एखाद्या जॉबसाठी किंवा रोजगारासाठी त्यांना एखाद्या कौशल्याची गरज असेल, स्किलची गरज असेल, ते पूर्णपणे मोफत व आपल्या इथून ऑनलाईन व आपल्या या प्रशिक्षण केंद्रामधून जितक्या वेळ पाहिजे तितक्या त्यांना वेळ देऊन त्यांना आपण हे सगळं कला शिकवू व त्यांना यापुढं त्यांना जॉबसाठी, त्यांना जॉब लावण्यासाठी प्रयत्न पण करू. आणि जर का ते उद्योजक असतील, ते जे थोडे उद्योजक कला शिकून त्यांना उद्योग करायचा असेल तर त्यासाठी लागणारा सामग्री असेल, मशिनरी असेल, ते सुद्धा DICCAI पुरवलं जाईल, जेणेकरून ते लोक स्वतः स्वतःच्या यशाने स्वावलंबी होतील, आत्मनिर्भर होतील, सशक्त होतील. आणि हाच खरा जीवनाचा जो मेन उद्देश पाहिजे की जगात समाजसेवाबरोबर दिव्यांगांची, गरिबांची जो आत्मनिर्भरताकडे जे वाटचाल करतील तेच खरे समाजसेवक असतील. आणि त्यामध्ये सगळे लोक आहेत आणि तुमचा पण फार मोठा सहभाग यात लाभणार आहे. तर सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी या जागतिक दिव्यांग निमित्त संकल्प करावा की महाराष्ट्रामधले एकही दिव्यांग हा रिकामा नसायला पाहिजे, तो आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. त्याला नवीन नवीन टेक्नॉलॉजीने, नवीन नवीन संशोधनाने, त्याचा जर का हात नसेल तर त्याला रोबोटिक किंवा अजून आधुनिक काही टेक्नॉलॉजी आणता येईल का, आधुनिक काही डोळ्यांचा काही इफेक्ट असेल त्याचं ऑपरेशन्स असतील का, किंवा जगामध्ये कुठल्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन इनोव्हेशन्स त्यांना देऊन त्यांना सशक्त करणे मानसिकदृष्ट्या, फिजिकलदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या हे खरंच काळाची गरज आहे. आणि त्यासाठी सरकारने, सामाजिक संस्थांनी आणि आपल्या सर्व सारख्या लोक जे आपले जे समाजसेवक आहेत ते सर्वांनी एकत्र येऊन या दिव्यांगांना सक्षम केल्यास खऱ्या अर्थाने भारताचा विकास होईल असं माझे मत आहे. असे दोन शब्द बोलून मी आज आपल्या चव्हाण सरांना यांना आपल्या संस्थेतर्फे 25,000 रुपयाचं देणगी देतो, जेणेकरून त्यांनी सुरुवात करावी व इतर दिव्यांगांसाठी काम सुरू व्हावं.